आई, माझ्या मित्रासाठी लाडू बनवू नको.
हो बाळा, आता येत आहे जन्माष्टमी. जन्माष्टमी येत आहे तर जन्माष्टमी विशेष असे काही पदार्थ, नैवेद्याचे प्रकार तर आपण बनवलेच पाहिजे ना. तर त्यासाठीच आज आपण इथे बनवणार आहोत आपल्या श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंद लाडू. अगदी घरच्या साहित्यात बनतात आणि खूपच पौष्टिक आणि स्वादिष्टही लागतात. पण त्याची रेसिपी बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत एक वाटी पोहे. पोहे मी इथे असेच भाजून घेत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक चमचा तूप टाकूनही याला भाजू शकता. 2-3 मिनिटात अगदी आरामात हे पोहे भाजून होतात. त्याला खूप जास्त असे ब्राऊन करायचे नाही, अगदी कुरकुरीत होईपर्यंत असे भाजून घ्यायचे. आता आपले पोहे झालेले आहे भाजून. आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे लाडू अगदीच घरच्या साहित्यात तयार होतात. शेंगदाणे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याच्यात थोडेसे बदाम, थोडेसे काजूही टाकू शकता, थोडीशी खसखसही टाकू शकता. पण मी इथे फक्त पोहे, शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किसच टाकलेला आहे. आता खोबऱ्याचा किसही आपण भाजून घेतलेला आहे. आता सर्व एका ताटलीत काढून घ्यायचं. त्यामध्ये टाकलेले आहे थोडेसे विलायचीचे दाणे आणि पाऊण वाटी गूळ. आता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं. बारीक केलेलं आहे. आता आपण त्याला काढून घेऊया आणि आपले लाडू मस्त वळून घेऊया. अगदी सहजपणे हे लाडू वळले जातात बघा. आणि 15 ते 20 मिनिटात अगदी घरच्या साहित्यात तयार होतात. बघा किती छान लाडू झालेला आहे आपला आणि खायला तेवढाच टेस्टी लागतो बरं का हा लाडू. या जन्माष्टमीला तुम्ही असे लाडू करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.